तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आताच्या ठळक बातम्या वीस मे दोन हजार चोवीस सोमवार काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय उद्यापासून लागू होणार आहेत. तर बातम्या जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असणार तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच महाराष्ट्रातील बातम्या, शासन निर्णय, योजनाविषयक माहिती तसेच ब्रेकिंग न्यूज जाणून घेण्यासाठी आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपण जे व्हिडिओ अपलोड करणार आहे त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. चला तर आता वेळ वाया न घालता आजच्या बातम्यांना सुरुवात करूया. तर तुम्ही पहिली बातमी बघू शकता, खरीप हंगामाच्या पेरणीसाठी पूर्व मशागतीच्या कामांना वेग, शेतकऱ्यांचा कल कापूस सोयाबीनकडे. नंतरची चंद्रपूर न्यूज बघा, गावामध्ये वाघाचा धुमाकूळ, तिघांचा बळी घेणाऱ्या त्या वाघाला पकडण्यात वन विभागाला यश. नंतरची धुळे न्यूज बघा, निवडणुकीच्या तोंडावर भाजपला दणका, धुळे जिल्हा जिल्हाध्यक्ष विरोधात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल. नंतर अकोला ॲक्सिडेंट बघा, अकोला जिल्ह्यात भीषण अपघात, वडिलांसह दोन लेकरांचा मृत्यू, वाहनाचा अक्षरशः चुरडा. नंतरची न्यूज बघा, किरकोळ कारणावरून बिअर बारमध्ये वाद, चाकूने घोस भोसकून दोघांना संपवलं, दुहेरी हत्याकांडानं सोलापूर हादरलं. नंतरची न्यूज बघा, अनेकांची विकेट काढायची आहे, ठाण्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची फटकेबाजी. नंतरची न्यूज बघा, पुणे लोकसभा निवडणुकीत P M P M P L मालामाल, मतदान प्रक्रियेमध्ये दिलेल्या नऊशे एकतीस गाड्या. नंतरची न्यूज बघा, भर दिवसा सराफी पेटीवर दरोडा, तीन मिनिटात एकवीस लाखाचे दागिने चोर चोरले, महम्मदवाडीतील घटनेने खळबळ. नंतर घाटपोळ होर्डिंगची न्यूज बघा, होर्डिंग संकट प्रसंगी दौडले सहा बचाववीर, घाटकोपर दुर्घटनेतील अकरा जखमींना जीवनदान. नंतरची महत्त्वाची न्यूज बघा, हेलिकॉप्टर क्रॅश, इराणचे अध्यक्ष इब्राहिम रायसी यांना घेऊन जाणारे हेलिकॉप्टर क्रॅश, दाट धुके आणि खराब हवामानामुळे बचाव कार्यात अडथळे. नंतरची न्यूज बघा, दोन हजार चार पासून भाजपची युती करण्यासाठी शरद पवारांकडे आग्रह धरला, त्यांच्याबद्दल आदर असल्याने सोबत राहिलो, प्रफुल्ल पटेलचा गौप्यस्फोट. नंतरची न्यूज बघा, राज्यातील तेरा लोकसभा मतदारसंघात आज मतदान प्रक्रिया पार पडणार, मतदानाच्या पार्श्वभूमीवर वाहतूक यंत्रणेकडून महत्त्वाच्या सूचना जाहीर. त्यानंतरची न्यूज बघा, इराणचे राष्ट्रपती इब्राहिम रईसीचे हेलिकॉप्टर क्रॅश, जंगल प्रदेशात हार्ड लँडिंग. त्यानंतरची न्यूज बघा, मुंबईकरांनो घराबाहेर पडा, मतदान करा, उद्योगपती रतन टाटाचं आवाहन, नेटिझनचाही भरपूर रिप्लाय. नंतर न्यूज बघा, मराठा आंदोलक मनोज जरांगेचा लोकसभेला परिणाम नाही, महायुती पंचेचाळीस प्लस जागांवर जिंकणार, भाजप उमेदवार रावसाहेब दानवेंचा विश्वास. त्यानंतरची न्यूज बघा, मुंबईत प्रचंड उडाका प्रचंड उकाडा, घामाच्या धारा, तापमान छत्तीस अंश सेल्सिअसचा टप्पा ओलांडणार, हवामान खात्याचा महत्त्वाचा अलर्ट. त्यानंतरची न्यूज बघा, आर बी सी सीच्या खेळाडू महेंद्रसिंग धोनी सारख्या महान खेळाडूशी हस्तांदोलन करण्यासाठी सभ्यता दाखवायला हवी होती, इंग्लंडच्या माजी कर्णधार मायकल वॉनचे खडे बोल. त्यानंतरची न्यूज बघा, चंदू चॅम्पियनचा शानदार ट्रेलर रिलीज, कार्तिक आर्यनचा दमदार अभियाना अभिनयाचं होतंय कौतुक.
त्यानंतरची न्यूज बघा. अभिषेक शर्माच्या वादळी अर्धशतकाच्या जोरावर सनरायझर्स हैदराबादने पंजाब किंग्सचा चार विकेट्सने केला पराभव. टुडेज गोल्ड रेट बघा. आजचे सोन्याचे भाव एक बावीस कॅरेट आहे एकोणसत्तर हजार सातशे एकोणचाळीस आणि केवी चोवीस कॅरेट आहे शहात्तर हजार एकोण एकोणऐंशी. त्यानंतरची न्यूज बघा. महाराष्ट्र लोकसभा वोटिंग, मी ईव्हीएमला नाही भारत मातेला हार घातला, गुन्हा दाखल झाल्यानंतर भारत मातेची प्रतिक्रिया. बघा, लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यातील आज मतदान होणार आहे. एकूण सहा राज्य आणि केंद्रशासित दोन केंद्रशासित प्रदेशांमधील एकोणपन्नास जागांसाठी थोड्याच वेळात मतदानाला सुरुवात. त्यानंतरची न्यूज बघा. बीड न्यूज, तुरीच्या बियाणातून फसवणूक, तीन वर्ष लढता लढला व जिंकलाही, कोर्टाने दिले भरपाईचे आदेश. शेतकऱ्यांनी तीन वर्षापूर्वी तुरीची लागवड केली, तूर उगवली, मात्र ती वांज निघाली. यांच्या तक्रारीवर शेतकऱ्यांनी करायला सुरुवात केली. त्यानंतरची न्यूज बघा. मतदान केंद्राबाहेर असुविधा, अनेक तक्रारी. आदित्य ठाकरेंची एक्स अकाउंटवर पोस्ट करत निवडणूक आयोगाला विनंती. मुंबईमध्ये आज मतदान पार पडत आहे, परंतु अनेक ठिकाणी मतदान केंद्राबाहेर असुविधा आहेत. अनेक ठिकाणी मूलभूत सुविधा नाहीत, तर अनेक ठिकाणी ईव्हीएम मशीन बंद पडले आहेत. या समस्यांची दखल घेण्याची विनंती आदित्य ठाकरे यांनी निवडणूक आयोगाला केलेली आहे. त्यानंतरची न्यूज बघा. जळगाव क्राईम, कुटुंब गाढ झोपेत, खिडक्यांच्या काचा फोडून लांबवले सदुसष्ट हजाराचे दागिने. अठरा मेच्या मध्यरात्री अडीच वाजता घरातील सर्वजण झोपले होते. याचवेळी अज्ञात चोरट्याने घराच्या गॅलरीतील खिडकी तोडून घरात प्रवेश केला आणि चोरी केली. त्यानंतरची न्यूज बघा. रोहित पवार म्हणजे अर्ध्या हळ हळकुंडाचे पिवळा झालेला नेता, अमोल मिटकरी. निवडणूक आयोग किती दिवस बघ्याची भूमिका घेत हे बघूया, असेही रोहित पवार यांनी ट्विट करू ट्विटमध्ये नमूद केले आहे. यास अमोल मिटकरी यांनी प्रतिउत्तर दिलेले आहे. त्यानंतरची न्यूज बघा. नांदूर मधमेश्वर पाणी प्रश्न पुन्हा पेटला, शेतकऱ्यांची पाटबंधारे कार्यालयावर धडक. संभाजीनगरमध्ये देखील पाण्याची समस्या निर्माण झाली असल्याने जिल्ह्यातील गंगापूर व वैजापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना नाशिक जिल्ह्यामधील नांदूर मधमेश्वर कालव्यातून पाणी उपलब्ध होऊ शकते. त्यानंतरची न्यूज बघा. ठाणे लोकसभा, भयंकर राग, ईव्हीएम मशीन बंद म्हणून डोंबिवलीकर काका संतापले, मतदान केंद्रावर प्रचंड गोंधळ. ठिकठिकाणी ईव्हीएम मशीनला खोळंबा होत असल्याचे समोर येत आहे. ईव्हीएम मशीन बंद बंद म्हणून एका काकाने चांगले संतापलेले आहेत. त्यानंतरची न्यूज बघा. कांद्याच्या माळा घालून काही होणार नाही, सत्याग्रह के करा, छगन भुजबळांचा सल्ला. नाशिकमध्ये आज पाचव्या टप्प्यात मतदान होत आहे. यावेळी बोलताना राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते छगन भुजबळ यांनी सर्वांना मतदान करण्यास आवाहन केलेले आहे. त्यानंतरची न्यूज बघा. धक्कादायक बनावट कागदपत्रे देत आरटीई मधून प्रवेश, नागपूरमध्ये सतरा पालकांवर गुन्हा दाखल. नागपूरमध्ये विद्यार्थ्यांच्या प्रवेशासंदर्भात एक मोठी बातमी समोर आलेली आहे. पालकांनी विद्यार्थ्यांना प्रवेशासाठी खोटे कागदपत्र सादर केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. तर ह्या होत्या आजच्या ठळक बातम्या. अशाच महाराष्ट्रातील बातम्या, योजनाविषयक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या टीच विथ प्रतिभा या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.